बाप रे, केसातील उवांमुळं विमानाचं इमर्जन्सी लँडिंग! कुठं घडलाय हा विचित्र प्रकार, जाणून घेऊया. पण मंडळी, त्या अगोदर बोल हटके हे आपलं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. विविध कारणामुळं विमानाची उड्डाणं रद्द झाल्याची किंवा इमर्जन्सी लँडिंग झाल्याचं प्रकार तुम्ही ऐकले असतील, पण कधी डोक्यातील उवांमुळं अशा प्रकारे एखाद्या विमानाला इमर्जन्सी लँडिंग करावं लागल्याचं तुम्ही ऐकलं नसेलच. पण हा विचित्र प्रकार खरोखरच घडला आहे आणि विशेष म्हणजे अचानक विमान उतरावं लागल्यानं एअरलाइन्स कंपनीनं आपल्या प्रवाशांना हॉटेलमध्ये थांबण्याचा खर्चही दिलाय. आता नेमकं काय घडलंय? विमानातून प्रवास करणाऱ्या एका महिलेच्या डोक्यात प्रचंड प्रमाणात उवा होत्या. या उवा अक्षरशः तिच्या केसातून खांद्यावर फिरत होत्या. हे दृश्य त्याच विमानातील दोन तरुणींनी पाहिल्यानंतर त्यांनी याची माहिती फ्लाईट अटेंडंटला दिली आणि त्यानंतर तिनं ही माहिती कॅप्टनपर्यंत पोहोचवली. यानंतर काही वेळातच हे विमान मध्येच एका विमानतळावर उतरवण्यात आलं. सुरुवातीला विमानाचं इमर्जन्सी लँडिंग का करण्यात आलं याचं कारण एअरलाइन्स कंपनीकडून प्रवाशांना दिलं गेलं नाही. विमान लँड झाल्यानंतर ते तब्बल 12 तास याच विमानतळावर थांबवण्यात आलं. त्यामुळं वैतागलेल्या प्रवाशांनी अनेकदा विचारणा केल्यानंतर विमानाच्या क्रू मेंबर्सनी महिला प्रवाशाला वैद्यकीय मदतीची गरज असल्यानं विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आल्याचं सांगितलं गेलं. खरं तर ही वैद्यकीय मदत त्याच महिलेला डोक्यातील उवांबाबत असल्याचं स्पष्ट झालं. पण यामुळं अनेक प्रवाशांना मात्र मनस्ताप सहन करावा लागला. दरम्यान विमानाचं इमर्जन्सी लँडिंग झाल्यानंतर प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून विमान कंपनीनं प्रवाशांना हॉटेलवर थांबण्यासाठी हॉटेलचं व्हाउचर आणि खर्चासाठी $12 इतकी रक्कम देऊ केली. या संदर्भातील ईमेल कंपनीनं प्रवाशांना केला.